काय झालं? तिथं आमदार, खासदार, मंत्री, पंतप्रधानांना ही पब्लिक या समाजाने ताणून ताणून मारलं. आता बिल्डरना मला सांगायचंय, तुम्हाला जर पळून पळून मारण्याची वेळ येत असेल तर आता या समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न करा.
आनंदनगर झोपडपट्टी पुनर्वसनासाठी चांगले घरं मिळव, पक्के घरं मिळवा म्हणून ज्यांनी इथं उपस्थिती लावली त्यांनी असे आमचे ज्यांच्या आयोजनाखाली हा कार्यक्रम झाला आमचे विजय ओवाळ आणि पिंपरी चिंचवड शहराचे वंचित बहुजन आघाडीचे महासचिव संजीवजी कांबळे, हा सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. सर्वजी सरांनी जे मांडणी केली अत्यंत मोलाची मांडणी केलेली आहे. याच्यावरती जर आपण शांत पद्धतीने जर विचार केला तर खूप काही शिकण्यासारखं आहे. माझ्या माता भगिनींना आणि ज्येष्ठांना तरुणांना एक सांगायचंय, जो भोंगळा कारभार या शहरामध्ये चालू आहे हा कारभार थांबला पाहिजे. आणि आमचं एकच मत आहे, घर प्रत्येकाला मिळलं पाहिजे याचा विरोध नाहीये, परंतु घर कशा पद्धतीने मिळलं पाहिजे. हे अडीचशे आणि तीनशे स्क्वेअर फूटचं घर देऊन तुम्ही हजार बाराशे स्क्वेअर फूटचं फ्लॅट तयार करून ते करोड रुपयांनी विकणार आणि छोटे छोटे घर आपलं कबूतर खाना म्हणून आमचे घर आम्हाला तिथं आमचं स्वतःचं घर असून त्या ठिकाणी राहायला आम्हाला प्रयत्न करणार तुम्ही. खरं तर या एसआरच्या भोंगळा कारभाराला पिंपरी चिंचवड शहरच नाही तर अख्खं महाराष्ट्र वैतागून गेलेलं आहे. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये तुम्ही आम्ही कधी या बिल्डरांचं तोंड नसून बघितलं, परंतु आपल्यातल्या काही दलालांच्या माध्यमातून त्यांची तोंड बघायची वेळ येते, हे दुर्दैव आहे. आणि अशा पद्धतीचे ते नगर त्या बिल्डर येतात. आता काही मंडळी, आता मी आता दीपक भाऊंना विचारलं, आमच्या संजीव कांबळे सरांना विचारलं, विजयवाडला विचारलं, किती लोकसंख्या किती आहे, किती लोकसंख्या दहा ते बारा हजार एवढी लोकसंख्या आहे. आणि आज हा कार्यक्रम कुठल्या पक्षाचा नाही, कुठल्या जातीच्या वरती नाही, कुठल्या धर्मावरचा नाही, हा आपल्या जिव्हाळ्याचा विषयावरचा हा हा सभा आहे. आणि तुमच्यासाठी लढण्यासाठी वंचित बहुजन आघाडी रस्त्यावरती उतरत आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो, एवढी लोकसंख्या मोठी असताना काही लोक आपली घाबरून गेलेले आहेत की पुढे गेलं की काय होईल, मला जे घर भेटायचं ते भेटणार नाही आणि मी पुढे येत नाही.
अशी एक भीती निर्माण झालेली आहे. परंतु मी त्यांना सांगतो, जे आजूबाजूला या सभेच्या पाठीमागे असतील, पुढे असतील, कुठं बसलेले असतील, घरातून ऐकत असतील, या सर्व समाजाला मला सांगायचं आहे, कुणाच्या बापाला घेऊ नका, घर आपले आणि त्यांना आपल्या घरी यावं लागतं, एवढं लक्षात घेतलं पाहिजे आपण. खरंच वाईट वाटतं, आपल्या जीवावरती आपल्या घरावरचे जे मूळ झालं ते आपल्यातलेच आहेत आणि त्यांना एवढं कळत नाही की आपण चौकात कुठेतरी थांबून गप्पा वेगळ्या पद्धतीने मारतो, महापुरुषांचे विचार मांडतो आणि त्याच पद्धतीने तो बाजूला सोडून घरी आल्यानंतर आपल्या घरांचा विषय न करता आपण कुठल्याही एखाद्या फाईलची सही करतो. हे अत्यंत वाईट परिस्थिती आहे. अरे अनेक वर्षापासून या आनंदनगर झोपडपट्टी असल्यानंतर अनेक या भागामध्ये नगरसेवक, महापौर, आमदार, खासदार बनवण्याचा सगळ्यात मोठा भाग असेल ते आनंदनगर झोपडपट्टी असेल. या ठिकाणी अनेक महापौर होऊन गेले, अनेक नेते होऊन गेले. याच बाजूला आमदार राहतात, तिकडे पलीकडे दुसरे आमदार राहतात आणि दुसऱ्या रस्त्याच्या पलीकडे तिसरे आमदार राहतात. आणि सगळ्यात मोठा विषय म्हणजे ज्या आशिया खंडात सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका मानलं गेलं, त्या श्रीमंत महानगरपालिकेच्या बाजूला या आनंदनगर झोपडपट्टी आमची राहते. मग आनंदनगर झोपडपट्टीला का श्रीमंत झोपडपट्टी मानलं जात नाही? कारण की फक्त निवडणुकीसाठी आपल्याला वापरायचे. आणि वेळ आलं ज्या आजची परिस्थिती निर्माण झाली, या तरुण या व्यसनी आरी झालेल्या तरुण लोकांना, तरुण मुलांना हाताशी धरायचं, सह्या करायचे, चेहऱ्या चपात्या हातात धरायचे, आमच्या माया माऊली काम करतो, रात्रंदिवस काम करणारे, मोल मजुरी काम करणारे आमचे ज्येष्ठ, आमचे तरुण वर्ग, माझे महिला आगी भगिनी, आज यांच्या घरातच त्यांचं उद्ध्वस्त होत असताना बघतात, परंतु त्यांचं पर्याय नसल्यामुळं आम्ही तुझ्या मागे आहे म्हणून चल म्हणतात. अरे पण थोडा तरी विचार केला पाहिजे. अरे आपण कायदा सोडून काय करत नाही किंवा कायद्याला बाजूला टाकून म्हणताय, कायद्याला धरून आपण आपण न्याय मागतोय. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातूने आवाज उठवलाय, या गोरगरिबांसाठी पुढे यायचा प्रयत्न केला. आणि म्हणून सर्वजी सरांनी आता काय मांडणी केली, ती मांडणी करत असताना इथल्या सगळ्या घरातल्या लोकांचा विचार आणि सर्वसामान्य घरातल्यांचा, त्यांच्या मोलमजुरी करणाऱ्यांच्या अशा लोकांचा विचार मांडत असताना त्यांनी सांगितलं की पाच हजार, दोन हजार, तीन हजार आपल्याकडे पोहोचले किंवा आम्हाला शिफ्ट करत असताना पाच हजार रुपये देतात. अरे परंतु पुढचं भविष्यातलं जर आपल्याला जर माहिती असतं, जर आमच्या माया बहिणी किंवा आमच्या तरुण व ज्येष्ठ मंडळी हुशार असतं तर त्या त्या त्याच वेळेस घरं विकून आज डेव्हलप झालं असतं. परंतु आज या पिंपरी चिंचवड डेव्हलप होत असताना आज यांना आपल्या लोकांचा, गोरगरिबांचा वाईट वाटायला लागलं, आश्चर्य वाटायला लागलं. म्हणजे एवढा यांना माया कुठून आली, एवढा यांचा आपल्याला बाजू घ्यायचा वेळ कसा आला? अरे कुठला नगरसेवक नाही, आमदार नाही, खासदार नाही, हा इथला कुठला चेल्याच्या पटेल पकडून आपल्या भागामध्ये येतो आणि तुम्हाला घर द्यायचा प्रयत्न करतो. त्यांनी कधी विचारलं का मी कोण आहे आणि किती आतापर्यंत डेव्हलप केलंय, आणि या भागामध्ये येत असताना कुठला आमदार खासदारांनी आपल्या पैसे म्हणणे मांडले का? मी आज आपल्या सगळ्यांना आवाज एक आपल्यामधून एक सांगतो, सगळ्यांनी हात करून सांगा किती लोक आणि किती नगरसेवक या भागामध्ये आले की मी तुम्हाला घर देतो आणि मी जबाबदारी घेतो, असला कुठला आमदार आलाय ते माझ्या माया बहिणीने जनतेने सांगावं. आल्यात का कुठले आमदार, कुठले खासदार, कुठला नगरसेवक? कारण ते त्यांना माहिती आहे आज आपण फसवतोय, उद्या भविष्यात मत मागायचं म्हणलं तरी हातात जोडा घेऊन उभे राहतील. त्यापेक्षा बिल्डरांच्या पाठीमागे राहून चेल्या चप्पटांना हातात धरून अनेक वर्षापासून मत मिळवणारे जे त्यांच्याकडे दलाल आहेत त्या दलालांच्या माध्यमातून एक घरं कशी ताब्यात आणि कसं सहाय्य करून घ्यायचे त्यांना सगळं माहिती. म्हणून माझ्या बहिणींना सांगायचंय की तुम्ही या नगरसेवकांशी एकदा बोललं पाहिजे, इथल्या आमदाराशी बोललं पाहिजे की आम्ही सहाय्य करायचं का, आम्हाला तुम्ही घरं घेणार आहात का, उद्या जर आम्ही रस्त्यावरती आलो याची जबाबदारी तुम्ही घेणार आहात का? जर ते जबाबदारी घेत असतील तर शंभर टक्के आम्हाला न विचारता तुम्ही सह्या आणि घर खाली करून जाईल. परंतु असं काही दिसत नाही, असं काही काय कुठं काही मला आतापर्यंत कळलं नाही. कुठल्या नगरसेवकांनी कुठली तरी सभा टाकली, कुठल्या नगरसेवकांनी कुठली तरी सभा टाकली आणि कुठल्या इथल्या आमदारांनी आपल्यापासून बोललेलं आहे, मला असंही काय वाटत नाही. परंतु लक्षात आलं पाहिजे, या कबूतरखान्यामध्ये राहण्यापेक्षा माझी घरं, माझी लोक, गोरगरीब लोक ज्या ठिकाणी गुन्हा गोंधळ राहतात याच्यात आपण सुखी आहे का त्या बंगल्यामध्ये राहायचं सुखी आहे आपल्याला? मला सगळ्यांनी सांगा, आपण या ठिकाणी एवढं वर्ष तरुणातून पर एवढं वयस्कर झालो, आपल्याला कधी त्रास झाला नाही. आणि आता बंगल्यामध्ये म्हातारपणात आमची आई चालत जाणार, कधी लिफ्ट बंद होणार, कधी काय काय प्रोग्राम होणार. उद्या कार्यक्रम आम्ही घेत असताना आमच्या गुन्हागोंदने सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन कुठलं सण साजरी करणार, परंतु आता दिसणार नाही. कोण बाजूला गेलं तरी कळणार नाही, कोणाचा कार्यक्रम काय चालला माहिती नसणार आहे आणि कोणाच्या घरात कोण घुसलं हेही उद्या भविष्यात कळणार नाही. याची जबाबदार आपण आहे, तर आपण शांतता आपण विचार केला पाहिजे.
म्हणून प्रत्येकाचा विचार आहे, प्रत्येक जण म्हणतात की नाही आपण आपलं घर खाली नाही केलं पाहिजे. दहा लोक तयार असतात घर न देण्याचा, परंतु पाचवा, सहावा, सातवा, आठवा त्या मध्ये येतो आणि तो जर सहाय्य करायला लागला की आपल्याला भीती असती, जर आपण जर सहाय्य नाही केलं तर आपल्याला घर नाही भेटणार, म्हणून आपण ते सहाय्य करून मोकळं होऊ. ही अशी परिस्थिती शहरामध्ये चालू आहे. आणि म्हणून आपल्याला कायद्याच्या माध्यमातून लढा दिला पाहिजे. तुमच्या पाठीमागे कुठला पक्ष येणार नाही, कुठली संघटना येणार नाही, परंतु वंचित बहुजन आघाडी ही वर्षानुवर्षे गोरगरिबांचं काम करतं, वंचितांसाठी काम करतं. आज खऱ्या वंचित तुम्ही भविष्यात होणार आहे, म्हणून तुम्हाला आम्ही अडवायला आलो आहे, तुमच्या पाठीशी आम्ही उभं राहायला आलेलो आहे. तुम्ही सगळेजण एकजुटीने रस्त्यावरती उतरणार का नाही, बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभा राहणार का नाही, एवढं बी आपण चांगल्या पद्धतीने सांगितलं पाहिजे. अरे आज आपण पाहिलं पाहिजे की भविष्यात असं निर्माण होऊ शकतं की आज या खाली उतरायचं का ना, हा बी मेन मुद्दा राहणार आहे. अरे तीनशे स्क्वेअर फूट, अडीचशे स्क्वेअर फूट याचा अर्थ तर आमच्या समाजाला कळतं का? एकदा त्यांना गाडी टाकून एखादा कुणाचा प्रकल्प केला असेल ते प्रकल्प एकदा दाखव, त्या प्रकल्पाचं दाखवा. जर आमची लोक जर हा म्हणलं तर तुम्ही बिनधास्त त्यांना घरं देऊन टाका. आमच्या लोकांना तुमचे प्रकल्प पाहिलाच नाही. आणि तुम्ही फोटोच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून आणि कुठलं तरी काहीतरी चित्र तयार करून आम्ही आमच्या लोकांसमोर दाखवता, ही जनता तुम्हाला माफ करणार नाही. नेपाळ होईल नेपाळ. नेपाळची माहिती आहे, नेपाळमध्ये काय झालं? तिथं आमदार, खासदार, मंत्री, पंतप्रधानांना ही पब्लिक, हे समाजाने ताणून ताणून मारलं. आता बिल्डरना मला सांगायचंय, तुम्हाला जर पळून पळून मारण्याची वेळ येत असेल तर आता या समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न करा. यांच्यामध्ये या, इथल्या आमदार खासदारला घेऊन या आणि त्यांना विश्वास द्या की आम्ही चांगलं घर आणि चांगल्या ठिकाणी चांगल्या योजना आम्ही राबतोय म्हणून. फसवायचं काम करू नका. अरे कोण राबवतो? कुठला बिल्डर? हा कुठल्या तरी नेत्याचा, कुठल्या तरी आमदारांचा दलाल म्हणून तो बिल्डर झाला, कुठल्या तरी मंत्र्याचा दलाल म्हणून तो बिल्डर झाला. कधी स्वतःचं घर बांधलं होतं का? कधी शेजारच्या घरी पण पत्र लागलं होतं का? आणि म्हणून पिंपरी चिंचवड शहरामध्ये तुम्ही घर द्यायचा प्रयत्न करता. कुठला बिल्डर हा? किती प्रकल्प योजना, किती घर लोकांना घर बांधून दिलं आणि किती प्रकल्प केले त्यांनी? पहिले त्या दलाल बिल्डर आहे त्यांनी सांगावं. अरे चार गाड्या घेऊन यायचं सर इथं, दोन गाड्या घेऊन यायचं, दोन दलाल दलाल दलालांना ज्यांना गाड्यांचं माहिती नव्हतं त्या दलालांना पण गाड्या काढून दिल्या त्यांनी. दिल्यात का नाही? दिल्यात का नाही? इथंच ना अख्ख्या शहरात ना अख्ख्या महाराष्ट्रात भेटलेले आहेत. आणि त्या दलालांना म्हटलं आम्ही मांजरासारखं आम्ही दूध पितो डोळे झाकून, आम्हाला कुणी बघत नाही. अरे तुम्हाला अख्ख्या जनता बघते, तुम तुम्ही काय होतं, तुम्ही भविष्यात काय होणार आहे. आणि म्हणून तो बिल्डर, तो दलाल, तो कुठला तरी चेले चपाट्यांचा एक माणूस येऊन या भागामध्ये बिल्डरच्या नावाने वेशभूषा घालून तो गावच्या गुंडईत येतो आणि आम्ही तुम्हाला घर द्यायचा प्रयत्न करतो. पण मला एक आपल्याला सांगायचंय,
हा कमान पाहिलं का? कमान काय आहे? अरे ही कमान म्हणजे ढाल आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रवेशद्वार आहे. आणि या दलालाला सांगायचं, या प्रवेशद्वाराच्या आतमध्ये यायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नाव बघून घे एकदा आणि नंतर घर दे. तेवढंच मी त्याला सांगतो, संविधानाच्या माध्यमातून आम्हाला स्वतःला कसं जगायचं आम्हाला शिकवलं, कसं घर मिळवायचं आम्हाला माहिती आहे, कसं न्याय मिळवून घ्यायचं आम्हाला बाबासाहेबांनी शिकवलं. आणि म्हणून बाबासाहेबांच्या नातूनी एक निर्णय घेतलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे धोरण या देशामध्ये आणलं त्याच प्रकारे स्वतःच घर आपण कसं वाचवायचं कायद्याच्या माध्यमातून हे बाळासाहेब आंबेडकरांनी सर्व समाज समाजाच्या लोकांना एक शिकवण्याचा प्रयत्न केलाय. आणि म्हणून सर्वजित सर आज या पिंपरी चिंचवडमध्ये नाही, या पुण्यामध्ये नाही, ऑल महाराष्ट्रामध्ये या गोरगरीब या जनतेसाठी आणि जिथे जिथे प्रकल्प होता त्या त्या ठिकाणी जायचं प्रयत्न काम करतोय. परंतु हे बोलवतोय कोण? कुठले आमदार खासदार बोलत नाही. माझ्या माय माऊली जनता, गोरगरीब कष्टकरी समाज आज सर्वजित सरांना बाळासाहेब आंबेडकरचा शिलेदार म्हणून बोलवतात आणि आम्हाला न्याय दे म्हणून सांगतात. ही आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचा मोलाचा विषय आहे. आणि म्हणून विजयराव, ज्या विजयने हा निर्णय घेतलाय, तुझ्या केसाला जर धक्का लागला ना केसाला, गाठ बाळासाहेब आंबेडकरांची लक्षात घ्या. जो विजयने आज या आज उभं केलेला आहे, ज्या विजयने आज डेअरिंग केली आहे, अरे या विजयच्या मागे बघा उभं राहा. विजयच्या मागे आम्ही कुठला दलाल नाही, कुठला आमदार नाही, खासदार नाही. आणि म्हणून विजयचा पण इतिहास बघा. अरे जो चंद्रकांत पाटील पालकमंत्री जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत बेताल वक्तव्य करतो, त्याच्यावरती पाठीवरती ज्याच्या तोंडावरती शाय फेकून मारणार ही बाबासाहेबांची अवलाद आहे. आणि म्हणून कुणाचं घर जाऊन देणार नाही हे विजय ओवाळ. म्हणून विजय ओवाळने आज आवाज उठवलाय. आज मी सांगतो, विजय ओवाळच्या मागात दोन शंभर लोक असतील, दोनशे लोक असतील, पण विजयराव तुमच्या येणाऱ्या काळामध्ये हजारोच्या संख्येने लोक उभे राहतील. कारण की आज आता कळेल की विजय काय काम करतो. अरे विजयला पण किती ऑफर आले असतील, किती सांगितले असतील, अरे विरोधी नको जाऊ बाबा, हे जर पाकिट वेगळं तर तुझं डबल पाकिट करतो, परंतु तू आमच्या संघ राहा, तुला गाडी घोडा एक फेरचे चार फेर देतो, परंतु तू आमच्या संघ उभा राहा. अरे पण तुमच्या एक लक्षात आलं नाही की वंचित बहुजन आघाडी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पक्षामध्ये एवढं लक्षात घेतलं पाहिजे, तो विकल्या जाणारी अवलाद नाही आमची. म्हणून माझ्या मामालीला सांगायचंय, रणरागिणीला सांगायचंय, कुणाच्या बापाला घेऊ नका. कोण बिल्डर असेल ना त्या बिल्डरला म्हणा भर चौकात सरोजी सरांसारखं टेबल टाकून बस, सगळ्यांना बोलवा, तिथं सगळे अधिकारी बोलवा, तिथले महानगरपालिका अधिकारी बोलवा, जे घर प्रकल्प राबवतात त्या सगळ्यांना बोलवा, सरोजी सरांना बोलवा, आम्हाला बोलवा आणि सगळ्या जनतेसमोर सांगा घर कसं पाहिजे, घर कसं देणार आहे. तेव्हा आम्हाला खरं वाटेल. या गल्ली बोळात पाठीमागून पुढून हळूच रात्री अपरात्री येऊन अशा सह्या घेऊन असं देऊन कुणाला घर भेटणार नाही, एवढं लक्षात घ्या.
म्हणून मी आज सांगतो, आनंदनगर झोपडपट्टी, आनंदनगर आपला एरिया, हे आपण आनंदात राहतोय आणि म्हणून आपण आनंदनगर झोपडपट्टी नाव ठेवलं. मग आपल्याला दुःखात जायचं का, आपल्या शोकात जायचं का? आणि म्हणून आनंदनगर झोपडपट्टी भविष्यात डेव्हलप करत असताना उद्या आनंदनगर झोपडपट्टी नसेल, उद्या त्यांचाच कुठला तरी छज्जी भज्जी कुठलं तरी काहीतरी नाव टाकतील आणि त्या त्यांच्यामध्ये कबूतर करण्यासारखं राहायचं वेळ. त्याला ते पण विचारा, उद्या भविष्यात या आनंदनगर झोपडपट्टीची कमान जी आहे बाबासाहेब आंबेडकरची कमान, ती कमान तू बनवणार आहेस का? नाही बनवणार. आणि तुमच्याशी कशाला बोलतील? कारण की तुमच्या वतीने तुमचे वकील जे आहेत ना दलाल, जे दलाल दलाल त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. आणि काही दलाल असे ऐकत असतील, कुठून ऐकत असतील, रेकॉर्डिंग करत असतील, त्यांच्या आपल्याला त्यांच्या मोठ्या बॉसला माहिती देण्यासाठी की बाबा बाबा हे असं असं आपलं चाललेलं, आता माझा थोडासा भाव वाढव सर, थोडासा भाव वाढणार त्यांचा आजपासून. आता इथून पुढे त्यांचा भाव वाढणार, कारण की सर्वजीत बनसोडे इथं आलेलं आहे, वंचित बहुजन आघाडी इथं आलेले आहे, विजय पवार चिडलेला आहे, विजय पवार काही मॅनेज होणार नाही. आणि म्हणून विजय पवार जर मॅनेज होत नसेल तर आमचा थोडासा भाव वाढवा, भाव लाखाचे दोन लाख करा साहेब, आम्ही बूट पुसायला तयार आहे, तुमच्या इथं कायमस्वरूपी काम करायला तयार आहे, आणि इथलं काय काम तुम्ही काय करणार ते पण आम्हाला द्या. अशा पद्धतीचा निर्णय या दलालांच्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून मी आज तुम्हाला सांगतो, डेव्हलप करत असेल तर सगळ्यांच्या साक्षीने, सगळ्यांच्या समाजाने, सगळ्यांना चांगलं एकत्र घेऊन या चौकात या ठिकाणी सगळ्यांना बोलवा. ज्यांनी आयुष्यभर आपले मतदान घेतले, जे आपल्या जीवावरती मोठे झाले, त्यांना पण एकदा बोलवा की बाबा घर कशा पद्धतीने देणार आहे, का पण लपून बसलाय, काय प्रॉब्लेम आहे तुला, त्याच्यामुळे तेही एकदा विचारायचं काम करा. आणि म्हणून मी आज आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगतो की ज्या ज्या वेळेस वेळ येतो, त्या त्यावेळेस संकट येतो, त्यावेळेस वंचित बहुजन आघाडी गोरगरिबांच्या वंचितांच्या पाठीशी गंभीरपणे उभे राहतात, एवढं पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला आज एवढंच आपल्याला सांगायचं की एकदा इथल्या स्थानिक आमदारला बोलवा. आमदार होतं का इथं कधी? आमदार मिटिंग कधी घेतली होती का आमदारांनी? नाही घेणार, कारण की आमदाराचे चेले चपाटे आपल्या बाजूला आहेत, त्यांचे आहेत काहीतरी विषयावर त्यांचं काम करणार लोक आहेत, खासदारांचे आहेत, मंत्र्यांचे आहेत. जसं सांगितलं सर्वजी सर्वांचे अजित पवार इथं येतं, आशा खंडात अख्ख्या भारतात देशात श्रीमंत आणि स्वच्छता म्हणून माझं पिंपरी चिंचवड आहे. आणि पिंपरी चिंचवडमध्ये आमचे झोपडपट्टीवासी कसे राहतात, कसे जगतात. अरे अजित पवार, तुमच्या एक लक्षात पाहिजे, आम्हाला काही नसलं मिळालं तरी आमचा समाज स्वाभिमानी जगतो आणि तुमचं नाव देशात करतो, एवढं पण लक्षात घेतलं पाहिजे आपण.
तुमचं नाव देशात करता कधी रस्त्यावरती आलं नाही त्यामुळे त्याला देतो म्हणून. म्हणून अजित पवारांना पण सांगायचं, निवडणूक आल्या म्हणून तुमच्या बैठका चालू झाल्या का? आज रोज रोज हे लोक रस्त्यावरती येते, त्यांच्या बाबतीत कधी बैठका लावल्या का? एसआरएच्या माध्यमातून जे घोटाळा चाललाय, जे भ्रष्टाचार चाललाय, या बिल्डरांच्या माध्यमातून जे मोकळा सुटलेले बिल्डर, या बिल्डरच्या नावाखाली कुठले तरी गुंड शिरतात, कधी त्यांच्या बाबतीत विचार तुम्ही केले का? परंतु निवडणुकीमध्ये कोण कोण ताकदीचे कार्यकर्ते आहेत, किती माल जमा केला, किती माया जमा केलेला आहे, अशांची तुम्ही संरक्षण करायला, त्यांची सर्वे करायला येत आहे आणि निवडणुकीची तयारी चाललेली आहे, परंतु गोरगरिबांची तयारी काही झालेली नाही. आणि म्हणून आज आपल्याला या सभेच्या माध्यमातून सांगायचंय की आपण सावध राहा, आपण एकजुटीन राहा. जर आपण एकजुटीन राहिला तर भविष्यामध्ये आपल्याला कुणीही आपल्या घरातून बाहेर काढणार नाही. आज आपल्या घरातून बाहेर काढतात, उद्या जे काय फ्लॅट देणार, जे घर देणार आहे तिथून काढताना पण कुठं मागा पुढे हटणार नाही, एक एक बार तिथून पण खाली करतील आणि भविष्यात दहा वीस वर्षामध्ये ते पाडून ते पण प्रकल्प वेगळ्या पद्धतीने राबवतील. म्हणून आज जर आपण जर एकत्र झालो नाही तर भविष्यामध्ये आपल्या रस्त्यावरती आणायची वेळ आपणच आणतोय आणि आपणच त्यांना दाखवतो की आमची काय ताकद आहे. आणि म्हणून माझ्या तरुण वर्गांना, माझ्या महिला आया भगिनींना आणि माझ्या ज्येष्ठांना सांगतोय, एवढं वर्ष आपण एवढा हाल काढला, अरे ज्या वेळेस या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपली कुठली सुविधा नव्हत्या, त्या सुविधा नसताना सुद्धा आपण जगून दाखवलं आणि आज सुविधा असताना आपण आपलं घर खाली करतोय, तर ह्याच्यापेक्षा वाईट गोष्ट मला नाही वाटत कुठली असेल. आणि ज्याला खरंच घर द्यायचं असेल तर त्यांनी ह्याला त्याला काय भेटावं? माझ्या माता बहिणीला किंवा माझ्या माय माऊलीला व माझ्या माणसांना घरगुतीच्या मालकांना स्वतः स्वतः भेटावं ते बिल्डरनी, मी तुम्हाला घर देतो, परंतु चेले चपाटे दलालांच्या बाबतीत माध्यमातून ना भेटावं, एवढंच मला सांगायचंय. आणि म्हणून आज आनंदनगर या झोपडपट्टी वासियांना सांगायचंय, आपण रस्त्यावरती उतरणार का भविष्यामध्ये? जर उतरत असेल तर वंचित बहुजन आघाडी तुमच्या पाठीशी उभं राहील आणि कायद्याच्या माध्यमातून आपण त्यांना न्याय मिळण्याचा द्यायचा प्रयत्न करू. जे जे पात्र झाल्यात ते शांत असतील, पण जे अपात्र झाल्यात ते सुद्धा थोडं नाराज असतील. परंतु मी पात्र झाल्यांना पण सांगतो की तुम्हाला वाटत असं आम्ही पात्र झालो आणि मला काही गरज नाहीये, परंतु पात्र होत असताना तुम्ही असं समजू नका लगेच माझ्या हातात घर भेटलं आणि चारशे साडेचारशे फूटचं मला घर भेटलं आणि म्हणून मी सुखी आहे, असं न होता भविष्यामध्ये आपल्याला इथंच घर भेटेल का हे पण आपण विचार केला पाहिजे. का पांढरपुळीला पाठवणार आहे, का तिकडे कचरा डेपोच्या बाजूला पाठवणार आहे, का कुठं पाठवणार आहे हेही आपल्याला माहिती नाही. आणि म्हणून आपल्या लोकांनी दक्षता घ्यावं, आपल्या लोकांनी सावध राहावं, आपल्या लोकांनी सावध राहून विचार करून फायलीवरती सही करावं आणि बिल्डरांना आणि कोण कोण असतील आपल्यामध्ये त्यांना घेऊन बसावं.
आणि त्यांच्याशी विचारपूस करावं, एवढाच मी सांगतो. आणि म्हणून जाता जाता एक तुम्हाला सांगतो, वंचित बहुजन आघाडी ही गोरगरिबांसाठी कटिबद्ध आहे. आम्ही सत्तेत नाही, पण सत्तेच्या बाहेर राहून आम्ही न्याय देऊ शकतो. जे सत्तेत राहून न्याय देऊ शकत नाही, आम्ही सत्तेच्या बाहेर न्याय देऊ शकतो, राहून न्याय देऊ शकतो. म्हणून याच्यापेक्षा पॉवर काय नाही, आमच्याकडे काय नाही, आमच्याकडे कुठला काय नाही, परंतु आमच्याकडे फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची संविधान आहे आणि बाबासाहेब आंबेडकरचं नातू आमच्या बरोबर आहे, म्हणून आम्हाला कोणाची गरज नाही आणि म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू. एवढ्या दोन गोष्टी बोलतोय तर थांबतो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. ज्यांनी काय घेतले नसतील त्यांनी आवाज काढा, ज्यांनी घेतले असतील त्यांनी पण आवाज द्या. काय फरक पडत नाही, कोण आपण गुलाम झालो नाही, आवाज काय मिळत नाही. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धा बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, श्रद्धा बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. जय हिंद, जय बजरंग. नमस्कार.